पुणे जिल्ह्यातल्या कुंडेश्वर येथे महादेवाच्या दर्शनाला जाणारी पिकअप व्हॅन उलटून नऊ महिला भाविकांचा मृत्यू झाल्याची घटना सोमवारी दुपारी घडली. या अपघातामध्ये जवळपास पस्तीस भाविक जखमी झाल्याचं माहिती समोर आली आहे. मात्र ही घटना कशी घडली, हा अपघात कसा घडला, जखमींची परिस्थिती काय आहे, मृतांचा आकडा किती आहे, सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर सर्व प्रेक्षकांचं न्यूज टीव्ही मराठीमध्ये स्वागत. पुणे जिल्ह्यातल्या राजगुरुनगर तालुक्यात पाईट येथील कुंडेश्वर येथे महादेवाचे सुप्रसिद्ध मंदिर आहे. श्रावणी सोमवाराच्या निमित्ताने येथे दर्शनासाठी भाविकांची मोठी गर्दी होते. या भाविकांच्या व्हॅनला अपघात झाल्याची घटना घडली आहे. दरम्यान अपघाताची दखल प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या कार्यालयाने घेतली असून मृतांच्या कुटुंबियांना प्रत्येकी दोन लाख रुपयाची मदत देखील जाहीर करण्यात आली आहे. पुणे जिल्ह्यात पाईट नावाचे गाव आहे. येथील कुंडेश्वर मंदिर प्रसिद्ध आहे. पुण्यापासून साधारण दीड तासाच्या अंतरावर निसर्गरम्य ठिकाणी हे मंदिर असून येथे भाविकांची मोठी गर्दी होत असते. श्रावण सोमवाराचे निमित्त साधून आज सकाळी अकरा वाजेच्या सुमारास भाविकांची एक व्हॅन कुंडेश्वर येथे निघाली होती. मात्र चालकाचं भरधाव वेगात असलेल्या वाहनावरील नियंत्रण सुटून ते दरीमध्ये कोसळले. वाहनाने तब्बल चार ते पाच पलट्या खाल्ल्या. रस्त्यावर रहदारी असल्यानं तातडीने स्थानिक लोकांनी खासगी वाहने व दहाहून अधिक अँब्युलन्सद्वारे अपघातग्रस्त महिलांना रुग्णालयामध्ये दाखल केले. उपचारापूर्वी सात महिलांचा जागीच मृत्यू झाला, तर दोन जणींचा रुग्णालयात नेत असताना वाटेतच मृत्यू झाला. सध्या पस्तीसहून अधिक जण गंभीर जखमी असल्याची माहिती समोर आली आहे. अपघात प्रचंड भीषण असून मृतांची संख्या वाढू शकते, असे पाईटचे माजी सरपंच जयसिंह दरेकर यांनी स्पष्ट केले. पिंपरी चिंचवड पोलिसांना याबाबत माहिती मिळाल्यानंतर ते देखील तातडीने घटनास्थळी दाखल झाले होते. पोलिसांनी देखील तातडीने मदत कार्य सुरू केलं होतं. जखमी झालेल्या व्यक्तींमध्ये गंभीर असल्याची लक्षणीय संख्या असल्याचं देखील सांगितलं जात आहे. त्यांना मोठ्या रुग्णालयामध्ये हलवण्यात येत आहे. त्यांच्यावरती उपचार देखील सुरू आहेत. घाट चढत असताना अचानक व्हॅन पाठीमागे आले आणि त्यामुळेच ही दुःखद घटना घडली असल्याची माहिती समोर आली आहे. अपघातामधील मृत आणि जखमी भाविक पापळवाडी येथील असल्याची माहिती पुढे आली आहे. यातील जखमीवर सध्या पाईट येथील ग्रामीण रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. मदतीसाठी स्थानिकांनी धाव घेतल्यामुळं अनेकांना वेळेवर उपचार मिळाल्याची माहिती सांगितली जात आहे. अपघाताच्या घटनेचा खेड पोलीस देखील तपास सुरू करत आहेत असं देखील सांगण्यात आलं आहे. मृतांची नावे देखील समोर आली आहेत. शोभा ज्ञानेश्वर पापड, सुमन कालूराम पापड, शारदा रामदास चोरंगे, मंदा काणीप दरेकर, त्यानंतर संजीवनी कैलास दरेकर, मीराबाई संभाजी चोरंगे, बैदाबाई नयेश्वर दरेकर, शकुंतला तानाजी चोरंगे अशी मृतांची नावे आहेत. या घटनेवरून आपल्याला काय वाटतंय आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त व्हा. असेच नवनवीन व्हिडिओ आणि ताजे अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला शेअर, लाईक, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.